लभान बंजारा समाज महाराष्ट्र राज्य ह्या सर्व टीमनं ओबीसी व VJNT नेते माननीय लक्ष्मण हाके साहेब यांची पुणे कात्रज येथील त्यांच्या निवासस्थानी आज भेट घेतली. यावेळी समाजातील अनेक समस्यांवर साधारण 1.5 तास चर्चा झाली. यावेळी लभान बंजारा समाजचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्र गांगोले नाईक यांनी गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेल्या लभान बंजारा समाजात असुधारणा यावर प्रामुख्यानं चर्चा केली. तसेच शासन दरबारी लभान बंजारा समाजाची कोणत्याही प्रकारची नोंद नाही हे माननीय लक्ष्मण हाके यांच्या लक्षात आणून दिलं. लभान बंजारा समाजाचे रोजगार, पारंपरिक पोशाख, बोलीभाषा व नृत्य हे सर्व विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे, तरी शासन दरबारी या समाजाच्या संदर्भात उल्लेखसुद्धा नाही. तसेच भटकंती करत असल्यामुळे शिक्षणासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी लागणारा 61चा पुरावा मिळत नाही. मुलींचं शिक्षण, भूमिहीन असणाऱ्यांना कसण्यासाठी जमीन, गायरान जमीनवर राहत असलेल्या समाज बांधवांना घरकुलचे तसेच 8अ चा दाखला ह्या समस्या लभान समाजात आझादी मिळाल्यापासून तर आतापर्यंत आहे. या समाजातील पारंपरिक व्यवसाय हातफोड खडी 200 ब्रासपर्यंत रॉयल्टी माफ, वेशभूषा तसेच बोलीभाषा यांची शासन दरबारी दखल घेतली पाहिजे अशी समस्या लक्ष्मण हाके यांच्या जवळ मांडल्या. आरक्षणाच्या सर्व चळवळीत लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांचा जाहीर पाठिंबा हाके साहेब यांना जाहीर करण्यात आला. यावेळी लभान बंजारा समाजचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक समवेत संघटनेचे सचिव शानू भालेराव, महिला प्रदेश अध्यक्षा रीटाताई गुजर जाधव, सरचिटणीस रमेश दळवी, सल्लागार नितीन दळवी, नाशिक अध्यक्ष अशोक डांगे, युवा अध्यक्ष विनोद जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी हे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सचिव शानू भालेराव व महिला अध्यक्षा सौ रीटाताई गुजर यांनी आपल्या समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी तथा समाजातील समस्या प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी लभान समाजाच्या सर्व जुन्या तांड्यामध्ये हाके साहेबांना आमंत्रित केले. यावेळी साहेबांनी लभान बंजारा सामाजिक संघाचे निमंत्रण स्वीकारलं व साहेबांनी आपले मत मांडत असताना बरेचसे समाजहिताचे मार्गदर्शन केले, सामाजिक राजकीय कानमंत्र पण दिले. यावेळी सर्व संघटनेच्या वतीनं युवा अध्यक्ष विनोद जाधव यांनी साहेबांचे आभार मानले. या सर्व हितगुजाचं सर्व नियोजन पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी यांनी केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क, नाशिक.
लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांचं एक शिष्टमंडळ आज आम्हाला पुण्यामध्ये भेटायला आलं. लभान बंजारा समाजाच्या ज्या अडचणी आहेत, ज्या जन्माच्या नोंदी आणि ज्या दाखल्याच्या नोंदी आहेत, त्या नोंदी वेगवेगळ्या असल्याकारणानं त्यांना आजही भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या अप्रवर्गातल्या सोयीसुविधापासून वंचित राहावं लागतं. आजही हा लभान बंजारा समाज या महाराष्ट्राच्या समाजव्यवस्थेमध्ये पारंपरिक काम करताना दिसून येतो, शारीरिक श्रमाचं काम करताना दिसून येतो. या लभान बंजारा समाजाचं पारंपरिक व्यवसाय हा हातफोड्या, हातफोड्या म्हणजे हातानं खडी फोडणे रस्ते बनवणे आणि छोटी मोठी शारीरिक श्रमाची कामं करणे हा व्यवसाय या लभान बंजारा समाजानं आजपर्यंत सस्टेन केलेला आहे. आणि हा व्यवसाय करत असताना आज आमच्या वडार समाजाचा जो हातोडा व्यवसाय आहे तो शासन दरबारी त्याची दखल घेतली गेलेली आहे. त्याला एक दोन ब्रासची रॉयल्टी त्याला आज उपलब्ध होते. आज आमच्या कुंभार समाजाच्या जर तो व्यवसाय असेल तर त्याला मातीवरची रॉयल्टी त्याला शासनानं ग्राह्य धरलेली आहे. परंतु लभान बंजारा समाजाची ती रॉयल्टी असेल किंवा त्याच्या नोंदी असतील, वेगवेगळ्या भागामध्ये तो वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो. आणि मग ज्यावेळी विजय ये प्रवर्गामधला ज्यावेळी दाखला काढायला त्यांचा पालक त्या मुलाचा दाखला काढायला जातो, त्यावेळी त्याला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि त्यांची एकूण सामाजिक स्थितीगती, ते कुठल्या भागामध्ये राहतात, कुठल्या भागामधून आज त्यांची काय परिस्थिती आहे, महिलांच्या समस्या काय आहेत, या अनुषंगानं आज एक साधक बाधक चर्चा त्यांच्या शिष्टमंडळीबरोबर, त्यांच्या नेतेमंडळीबरोबर झाली. आणि आजही आम्ही या देशामध्ये, या लोकशाहीमध्ये अमृतकाल साजरा होत असताना या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना सामाजिक न्याय भेटला का? स्वातंत्र्याचा लाभ आमच्या तांड्यापर्यंत, पाड्यापर्यंत पोहोचला का? मायबाप सरकारनं आमची कधी कुठं दखल घेतली का? असा जो अर्थ, असा जो आक्रोश त्यांच्या बोलण्यामधून जाणवत होता. आज कपडे चांगले घालायला भेटले हे मान्य आहे आम्हाला, पण आजही त्यांना पाड्यावरती राहावं लागतं, तांड्यावरती राहावं लागतं. ही फॅक्ट सुद्धा या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, प्रगत अशा महाराष्ट्राला, देशामधल्या इतर राज्यांच्या तुलनेमध्ये प्रगत असणाऱ्या महाराष्ट्राला ही लाजीरवाणी गोष्ट आहे. ही खेदानं मी इथं तुमच्यासमोर नमूद करतो. आणि या बांधवांनी आज भेट दिली, त्यांनी मला एक त्यांचं पत्र दिलं, त्याबद्दल मी या सर्वांचं आभार मानतो.
सविस्तर बोललो भाषण.